हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Split. Splitचा मराठीत अर्थ वाटणे, विभागून देणे, फाटणे, उभा चिरणे, फूट पाडणे, घटक वेगळे करणे, भेग, चीर, फट, फाटाफूट, विभाजन किंवा विभागणी होत आहे. Splitला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We split the wood into long thin pieces. दुसरा वाक्य आहे, We have decided to split the cost of our trip between us. तिसरा वाक्य आहे, The company split the profit 50-50. चौथा वाक्य आहे, The government has deeply split on this issue.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.